नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की योक पट्टी कशा पद्धतीने लावायची. तर मी दोन पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे योक पट्टी कशी लावायची. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगायचा प्रयत्न करते. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, ही वरची योकपट्टी आहे म्हणजे मेन कापड आहे आणि हे अस्तरचं कापड आहे. तर ही योकपट्टी मी 4 इंच घेतलेली आहे, इथून मी 3 इंच घेतलेली आहे. अस्तरचं पण तसंच घेतलेलं आहे. तर आपण जोडायला आता सुरुवात करूया. तर हे बघा, ही मी अशी इथे वरती अशी जोडून घेतलेली आहे आणि ही पट्टी ही अशी इथं जोडून घेतलेली आहे. आणि आता आपण शिलाई मारायला चालू करणार आहोत. तर हे बघा, हे असं वरती इथं आणि अस्तर इथं खाली आणि मध्ये हे कापड घेतलेलं आहे, म्हणजे मेन आपलं ह्याचं टक्स घेतलेलं. हे अशा पद्धतीनं 1.25 इंच धरून शिलाई मारून घ्या. हे बघा, हे अशा पद्धतीने हे वरती जोडलंय, अस्तर खालच्या साईडला घेतलेला आहे. आता हा मधला जो भाग आहे ना तो आपण असा गुंडाळून आतल्या साईडला ठेवूयात आणि नंतर हे दोन पार्ट हे असे घेऊन हे जोडून घेऊयात. इथंही आपल्याला 1.25 इंच शिलाई घ्यायची आहे. जोडताना मधला भाग टिपेमध्ये येऊ नये ह्याची तुम्ही काळजी घ्या आणि शिस्तीत जोडायला चालू करा. हे बघा, हे अशा पद्धतीनं ह्या दोन टिपा आपल्या मारून झालेल्या आहेत. आणि हे इथून तुम्ही पूर्ण मधलं जे कापड आहे ते असं बाहेर काढून घ्या. हे बघा, ह्या अशा पद्धतीने कशी व्यवस्थित अशी आपली योकपट्टी लावल्या गेलेली आहे हे बघू शकता तुम्ही. आता दुसऱ्या पद्धतीनं मी तुम्हाला कशी जोडायची हे दाखवते. तर हे बघ, ही अशीच ही पण योकपट्टी 4 इंच इकडं 3 इंच घेतलेली आहे. ही आधी मी जोडून घेते एकमेकाला आणि मग त्या भागाला मी जोडते. ह्याला पण असं दापटीप घ्या. तर हे बघा, आता ही तयार झालेली आहे पट्टी आपली, पूर्ण दोन्ही एकत्र आधी जोडून घेतलेला आहे. आता ह्या भागाला आपण जोडूयात.
आधी हे दोन पदर एकत्र करून जोडा. आणि नंतर मग हा भाग असा जोडून घ्या. हे आता असं सगळं पूर्ण कापड असं बाहेर काढून घ्या. एक्स्ट्रा झालेलं कापड आपण कट करून टाकूया. या दोन्ही पट्ट्या किती व्यवस्थित आणि फिनिशिंग सहित व्यवस्थित जोडल्या गेलेल्या आहेत बघा. हे दोन प्रकारे जोडलेले आहेत. तुम्हाला ह्यातली कुठली पद्धत छान वाटली किंवा कुठली सोपी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.